नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. TCS IBPS यांच्या मार्फत ज्या सरळ सेवेच्या भरत्या होतात ना, तर त्यामध्ये बऱ्याच अशा अंशी घोटाळे जे आहेत ना तर ते उघड येतात, बऱ्याच अंशी त्यामध्ये सत्यता पण आहे. आणि ही जी घोटाळेबाजी आहे किंवा ही जी लीक होते ना इन्फॉर्मेशन पेपर्स वगैरे ते, तर ही रोखता यावी याच्यासाठी महाराष्ट्र शासनानं केरळा लोकसेवा आयोगाच्या धर्तीवर महाराष्ट्रातलं नाही पण भारतातले जेवढे पण राज्य आहे आणि केंद्रशासित प्रदेश आहे सगळ्यांचं एक पब्लिक सर्व्हिस कमिशन असतं ते. तर तसं केरळा जे आहे तर ते भारतातलं एकमेव असं आयोग आहे, लोकसेवा आयोग आहे की जिथे संपूर्ण परीक्षा ज्या आहेत तर त्या ऑनलाईन होतात. ठीक आहे, ऑनलाईन होतात, आपल्यासारखं MPSC सारखं ऑफलाईन होत नाही किंवा TCS IBPS सारखं ऑनलाईन होत नाही. तर तिथले MPSC सारखंच ते केरळा पब्लिक सर्व्हिस कमिशन आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे काय की पब्लिक सर्व्हिस कमिशनमार्फत जर समजा भरती होत असेल ना तर त्या कायद्याच्या कचाटीत अडकत नाही, कधी त्या भरतीवर स्टे येत नाही. ठीक आहे, कारण त्याला प्रशासकीय बाजू आणि न्यायालयीन बाजू धरून सरकार जे आहे ना तर त्या तशा चौकटी बनवल्या जातात आणि त्याला शासकीय जो आहे ना तर तो टेकू असतो, म्हणून ती भरती जी आहे ना तर ती होते. ठीक आहे, आपल्याकडे आता भरती व्हायला जवळपास MPSC जर कुठलीही पोस्ट जर भरली जात असेल तर त्याला 1.5 ते 2 वर्ष लागतात. पण केरळमध्ये तीच ज्यावेळेस भरती होते तर ती 8 ते 10 महिन्यात, अगदी परीक्षा जाहिरात निघण्यापासून ते निकाल लागण्यापर्यंत 8 ते 10च महिन्याचा वेळ लागतो. सरळ सेवा तर तिकडे 5 ते 6 महिन्यामध्ये लगे निकाल लागून जातो. ठीक आहे, तर अशा धर्तीवरती सर्व बाजूनी महाराष्ट्र शासन विचार करत आहे आणि भारतामध्ये केरळनंतर फक्त महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त ऑनलाईन परीक्षा होत आहे. तर बाकी बिहार झालं, राजस्थान झालं, गुजरातमध्ये थोड्याफार प्रमाणात आहे, उत्तर प्रदेश इकडे तर आणखी ही OMR शीटवरती आहे. ठीक आहे, त्यांचा पण प्रवास चालू आहे, ते पण ऑनलाईनवरती शिफ्ट होतील. पण आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विद्यार्थी म्हणून तुमच्यासाठी कळीचा मुद्दा हा आहे की जर समजा सरळ सेवा MPSC कडे गेली तर 1.5-2 वर्ष लागू शकतो का, हा पहिला प्रश्न. आणि महत्त्वाचा प्रश्न की MPSC कडे सरळ सेवा जाईल का? तर सुरुवातीचे जे चिन्ह आहे तर ते हेच दिसत आहेत, कारण की 31 डिसेंबरपर्यंत 2026पर्यंत TCS आणि IBPSचा काय आहे की व्यवहार संपलेला आहे. ठीक आहे, त्यांचा कॉन्ट्रॅक्ट संपण्यात येणार आहे. अशामध्ये MPSC कडे होईल की नाही होईल याची एकदा शहानिशा करण्यासाठी आपली समिती जी आहे तर ती गेली होती केरळला आणि ही केरळाची या आयोगाला त्यांनी काय केली होती, भेट दिली होती. आता पुढे आपण केरळची जी वेबसाईट आहे ती पण दाखवणार आहोत. अगदी एक जरी इन्व्हिजिलेटर म्हणजे एक जरी काय म्हणतात की त्याला परीक्षा कंडक्ट करणारे जे एक्झामिनर असतात, एक जरी उभा राहिलं तर त्याला सगळ्याच्या सगळ्या ज्या स्क्रीन आहेत ना विद्यार्थ्यांच्या सगळ्या दिसतात. एवढं पॉवरफुल त्यांचं मॅनेजमेंट आहे. आपल्या इकडचे सेंटर्स असे आहेत की स्क्रीन दिसत नाही आहे विद्यार्थ्यांची, म्हणजे कोणाच्या स्क्रीनवर काय चालू आहे, कोण कॉपी पेस्ट करतंय का, काय काही एनी डेस्क वगैरे वापरून करतोय का, काय करतोय. अर्थात त्या गोष्टीला आता फार काय म्हणता येईल की आळा आणलेला आहे, तरीही एक परफेक्ट सोल्युशन व्हावं यासाठी केरळाचा एक आदर्श म्हणून जी समिती गेली होती तर त्यांनी सांगितलेलं. आता या अगोदर देखील आपल्या MPSCने काय केलं होतं की सरळ सेवा घेण्याचं ठरवलं होतं, तर त्यावेळेस महा IT तर्फे ते त्यांना जमलं नाही, म्हणून त्यांनी काय केलं, महा IT तर्फे मग TCS IBPSला दिलं होतं. अगोदर ही महाराष्ट्र शासनानं प्रयत्न केला होता MPSCच्या काही म्हणजे सरळ सेवेच्या ज्या आहेत ना तर त्या घेण्यात आल्या होत्या. पण मग म्हणून नंतर मग काय केलं की आता ही जी पदभरती होते MPSCची जे पदं येतात दरवर्षी महाराष्ट्रामध्ये किती, खूप झालं तर 1, 2, 3 हजार, 5 हजार तर खूप मोठी गोष्ट आहे. केरळचं जे लोकसेवा आयोग आहे तर ते प्रत्येक वर्षी कमीत कमी 25,000 विद्यार्थ्यांची भरती करतात. इतकी स्मार्ट पद्धतीने त्यांची प्रणाली आहे. मी तुम्हाला दाखवतो मी की आता ही बघा आपली MPSCची वेबसाईट. ठीक आहे, पहिली गोष्ट MPSCच्या वेबसाईटवर जर समजा एखाद्या पोराला जर प्रॉब्लेम आला आणि त्यांना समजलं की बाबा आपल्याला काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि फोन करायचा आहे, तर याच्यावरती ना फोनच नाही आहे. फोन नंबर सापडायलाच त्याला म्हणजे आयोगासोबत काही कॉन्टॅक्ट करायचा असेल तर प्रायमरी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर त्याच्यासाठी काहीच नाही आहे, म्हणजे आहे पण ते सापडत नाही आहे, इझी नाही मला म्हणायचं. ही बघा ही केरळची वेबसाईट आहे. फोन नंबर पहा 1 2 3 4 5, 5 फोन नंबर आणि नंतर मग ईमेल ID दिलेला आहे. अशा पद्धतीचं सोपं काम आहे. बघा त्यांची ही जी आहे ना, हां ही त्यांची लँग्वेज, हे बघा हे त्यांचे एक्झाम सेंटर्स आहे. इथं जर एक जर माणूस उभा राहिला तर बाकीच्या सगळ्या स्क्रीन त्याला दिसतात की बाबा कोणाच्या स्क्रीनवरती काय चालू आहे काय नाही. ठीक आहे, then त्यांची वेबसाईट पण आपण चेक करूया. ठीक आहे, बघा अशा पद्धतीचे त्यांचे सेंटर्स वगैरे आहेत. सगळे जे सेंटर्स आहेत ना तर त्या सेंटरचे फोटो प्रत्यक्ष विद्यार्थ्यांना अगोदर ज्या परीक्षा द्यायच्या अगोदर ते येतात. ठीक आहे, त्यांचं पहा कसं सिस्टम आहे. वन टाइम रजिस्ट्रेशन आहे, एकदा रजिस्ट्रेशन केलं, आपलं नाव, गाव, पत्ता, शिक्षण, आधार कार्ड वगैरे हे ते अमकं ढमकं सगळं सगळं एकदा रजिस्ट्रेशन केलं, प्रत्येक वेळेस फॉर्म भरायची गरज पडत नाही. एकदा सेंट्रल प्रणाली मग तुम्हाला ते सरळ सेवेच्या अ ब क ड कोणत्याही गटाच्या तुम्हाला ड साठी तर नाहीच करणार समजा महाराष्ट्र, पण इकडे काय आहे की तुम्ही कोणत्याही पदासाठी करत असलं वन टाइम रजिस्ट्रेशन असलं नंतर तुमच्या प्रोफाईलमध्ये जायचं आणि तिथूनच मग काय करायचं, तुम्ही पोस्टला अप्लाय करायचं. डिपार्टमेंटल लॉग इन, हे जर तुमचं डिपार्टमेंट ऑलरेडी अलाउड केलेलं असेल तर departmental log in. Examination, interview आणि फिजिकल प्रॅक्टिकल. एक्झामिनेशनमध्ये इंटरव्ह्यू होत असेल तर इंटरव्ह्यूमध्ये आणि फिजिकलमध्ये काय काय किंवा प्रॅक्टिकल असतं, जसं की टायपिंग असेल किंवा बाकीच्या आहे तर त्याच्यासाठी काय काय आहे याची देखील माहिती तुम्हाला इकडे याच्यावरती दिसते. पहा फिजिकल एक्झामिनेशन आणि याची सगळी माहिती याच्यावर दिसते. आपल्यासारखं आहे का नोटिफिकेशन, जे काही नोटिफिकेशन येणार आहे त्यांचं आणि UPSC जवळपास आरसाच सारखं आहे. UPSCचं कसं असतं की बाबा ऑगस्टमध्ये या तारखेला नोटिफिकेशन येणार आहे, नोटिफिकेशन येणार आहे याचं सुद्धा नोटिफिकेशन देतात ते की बाबा आम्ही या तारखेला नोटिफिकेशन देणार आहोत. नंतर मग विद्यार्थ्यांना पोस्ट वगैरे मग समजतात, नंतर मग तुम्ही या तारखेला फॉर्म भरू शकता, या तारखेपर्यंत डेडलाईन असणार आहे, कागदपत्र हे लागणार आहे, जर काही अपडेट द्यायचे असेल तर ते अगोदरच देतात. नंतर परीक्षा तुमची कधी होणार, नंतर तुमचा अभ्यासक्रम देतात, नंतर तुम्हाला फीस वगैरे काय भरायची ते आणि परीक्षा कधी होईल आणि निकाल कधी होईल सगळं काही जाहीर करतात ही याच्यावरती. How to apply, apply करायचं असेल तर कसं, हे सगळं एका पोरांना आहे. तिकडं आपल्यासारख्या पोरांना असे 50 शिक्षकांचे व्हिडिओ पाहायची गरज नाही पडत. बाबा अप्लाय करायचं असेल तर कसं करायचं, इथंच आहे सगळं, सगळं इकडे एकाच ठिकाणी आहे. स्टेटस ऑफ पोस्ट, आता आपल्या पोरांना पोस्ट कळतात का? पोस्ट कळतात कशा? आता टेलिग्रामवर किंवा माझ्यासारखे किंवा बाकीच्या शिक्षकासारखे शिक्षक येतात आणि मग एवढे थंबनेलवरती हे टाकतात आणि मग चिरकुट माहितीसाठी 1.5-1.5 2 तास इथं जायचं. इथे गेल्यानंतर स्टेटस पाहायचं, कोणती पोस्ट भरली गेलेली आहे, कोणत्या रिकाम्या आहेत, कोणत्यामध्ये काय म्हणता येईल की अनुकंपा वगैरे काय आहे काय नाही, ते सगळं काही इथं त्यांचं येतं ते. ठीक आहे. नंतर रँक लिस्ट, मागच्या वेळेस कोणत्या डिपार्टमेंटमध्ये कोणती परीक्षा झाली होती आणि त्याची रँकिंग कोणकोणती आहे. जर समजा तिथला मुलगा जर सोडून गेला तर तो कुठल्या प्रवर्गाचा होता आणि स्लायडिंग पोझिशन तिथे कोणता पोरगा वेटिंग लिस्टमधून लागला याची सगळी लिस्ट असते. शॉर्ट लिस्ट पण असते आणि डिटेल्ड ऑफ ॲडवाइस म्हणजे तुम्ही काय काय करायला पाहिजे काय काय नाही हे सगळं काही इथं या वेबसाईटवरती दिलेलं असतं. बघा अतिशय चांगल्या प्रकारे आहे. मी आता हे इंग्लिशमधून केलेलं आहे. बघा इथे recruitment आहे, recruitment कोणाकोणाला टेंडर वगैरे दिलं असेल तर ते देखील आहे. डाउनलोड्समध्ये बघा previous year question paper, answer key, annual report सगळं काही आहे. आपल्या वेबसाईटवरती पण आहे, पण एवढं हेच नसतं. Exam schedule, notification, interview schedule, post wise syllabus, म्हणजे सगळी माहिती जी आहे ना तर ती एकाच ठिकाणी आहे. अरे आपल्याला किती गोंधळ आहे. अरे महानगरपालिकेची जर समजा चुकून आता ती CDNची वेबसाईट आहे, ती नुसती वेबसाईटची जर का कोणी पाठीमागून जर कोणी जर बंद केली, गेले ना सगळ्या पोरांचे, त्या पोरांचे रिझल्ट गेले, तुम्हाला ती वेबसाईटच मिळणार नाही. मला सांगा बरं, तुम्ही आता महानगरपालिकेचे फॉर्म भरले तर त्याची काही अशी काही आहे का स्पेसिफिक? CDN पुढेच काहीतरी DGIM काहीतरी दिलेलं असतं, काहीच माहित नाही ना. सर्व्हरमधून बाकी बॅकएंडनी काही इंजेक्ट करताय का, पोरं टाकताय का, कसं करता, काय काय कळणार आहे? TCS आणि IBPS आहे, राईट. आता कुठलीही गोष्ट जर सर्व्हरवर होत असेल म्हणजे कुठे ना कुठे ती सेव्ह होते, कुठे ना कुठे सेव्ह होते म्हणजे काही ना काहीतरी त्याच्यामध्ये केलं जाऊ शकतं. मला हे सांगायचं आहे, MPSCचं जे आहे ना तर ते पब्लिक सर्व्हर असणार आहे आणि त्यामध्ये सगळं काही लिगली असतं आणि त्याची सिक्युरिटी वगैरे जास्त असते. प्रॅक्टिकल बघा रिझल्ट जे आहेत ना तर रिझल्टमध्ये पण exam mark, rechecking, answer script वगैरे सगळं सगळं काही दिलेलं असतं. मस्ट नो मध्ये पहा कॅन्डिडेटने काय काय करायला पाहिजे, वन टाइम रजिस्ट्रेशन वगैरे हे जे आहेत ना तर हे सगळं सगळं काही दिलेलं असतं. आणि कॉन्टॅक्टमध्ये गेल्यानंतर पहा तुम्हाला किती किती माहिती आहे, ॲड्रेस वगैरे हे अमकं ढमकं पहा, कोणाकोणाचे नंबर दिलेले आहेत, ऑफिसचे नंबर दिलेले, हे कंट्रोलर सेक्रेटरी वगैरे बॉडी जी आहे ना तर त्यांचे सगळ्यांचे नंबर दिलेले. पहा बरं आपल्याकडे आहे का कुठं काही कॉन्टॅक्टचं, आहे का कॉन्टॅक्टचं? काहीच नाही. ठीक आहे, म्हणजे जो ट्रान्सपरन्सी आणि पारदर्शकता म्हणतात ना तर ती यायला पाहिजे. याच्यासाठी काय केलेलं आहे की हा दौरा होता आणि पॉसिबली आता सध्या तरी MPSC कडे आता काही चॅलेंजेस म्हणून विद्यार्थी म्हणून तुमच्यासाठी महत्त्वाच्या गोष्टी आहे की आता सर समजा जर सरळ सेवा जर यांनी घ्यायचं ठरवलं, ठीक आहे, MPSCनी, तर मग ती ऑनलाईन होणार की ऑफलाईन होणार? बघा, आता ऑनलाईनसाठी सध्या जेवढे सिस्टम्स वगैरे पाहिजे असतात तर तेवढे काही अवेलेबल नाही आहे. मग यामध्ये दुसरा एक मार्ग निघू शकतो की बाबा आताचे जे TCS आणि IBPS आहे तर मग त्यांच्याकडे का वर्ग केला जाऊ शकतो, ठीक आहे. पण तसं होण्याचे चान्सेस फार कमी आहे, कारण तुम्ही असं सरळ न देता असं देताय म्हणजे त्याला काही लॉजिक नाही आहे, ठीक आहे. आणि अशी जर गोष्ट झाली तर माझ्यासारखेच मास्तर लोक नंतर परत यांच्यावरती टीका करायला, अरे तुम्हाला TCSला द्यायचं होतं, MPSCच्या नावामध्ये घुसलो कशाला, राईट. म्हणजे गेम तर MPSCच्या हातात काहीच नाही राहणार, फक्त नाव लावलं पॅकेटवरती, पॅकिंग वेगळी केली आणि आतमध्ये तोच माल म्हटल्यानंतर ते पसनी पडणार नाही, राईट. तर त्यामुळे MPSC जे आहे ना तर ते स्वतःचंच सर्व्हर किंवा हे उभं करू शकतो. अर्थात MPSCकडे MKCL ही जी महाराष्ट्र शासनाची जी MSCIT वगैरे कंडक्ट करते किंवा टायपिंग टेस्ट वगैरे कंडक्ट करते ना, तर त्यांचं इन्फ्रा आहे. पण ते इन्फ्रा म्हणजे आता कुठलंही गाव तालुका पहा तिथं MSCIT वगैरे आहे किंवा कम्प्युटराइज्ड टायपिंग सिस्टम सेंटर वगैरे आहे, तर तिथे या एक्झाम कंडक्ट करता येईल एवढी तर काही ॲबिलिटी सध्या नाही आहे. हा, पण एक आहे की महाराष्ट्र शासनाचे जेवढे काही मान्यताप्राप्त कॉलेजेस वगैरे आहेत तर तिथे दर रविवारी, दर रविवारी म्हणण्यापेक्षा कुठल्याही रविवारी म्हणा, तर ते विद्यार्थ्यांचं शैक्षणिक जे म्हणजे असतात त्याच्याला डिस्टर्ब न करता रविवारी किंवा सुट्टीच्या दिवशी एक्झाम घेण्याचं प्रावधान होऊ शकतं. ॲडिशनल पोलीस बंदोबस्त वगैरे आणि OMR sheet जे आहे तर त्या पॉसिबल आहे, ठीक आहे. कारण 12वीची परीक्षा एकदमच होते, 10वीची होते, हा ठीक आहे, मान्य करतो, धांदला धांदली वगैरे होतात तेवढ्या तेवढ्या ह्याच्यात, पण एक्का दुक्का ठिकाणी ते तर शाप आहे, तर कुठलीही एक्झाम घ्या तर ते एक्का दुक्का तर होणारच आहे. पण हे जे आहे तर ऑफलाईन घेणं OMR शीटने देखील पॉसिबल आहे, या अगोदर घेतलेलं आहे. फक्त थोडंसं अपडेशन असं करणार आहे की समजा झालं तर की बाबा स्वतःचा इन्फ्रा वगैरे जर असला आणि काही गोष्टी जर झाल्या तर नक्कीच या ज्या परीक्षा आहेत तर त्या ऑनलाईन देखील होऊ शकतात किंवा शिफ्टमध्ये देखील होऊ शकतात. बाकी आता खूप काही जास्त लोड घेण्यासारखं नाही आहे. आपल्याला विद्यार्थी म्हणून एकच गोष्ट महत्त्वाची आहे की जर समजा लोकसेवा आयोगाने आपल्या MPSCने ही जर परीक्षा घेतली आणि 2 वर्षाचा निकाल जर आपल्याला वाट पाहायची न लावता जर आपल्याला 6 ते 8 महिन्यात किंवा 10 महिन्यात किंवा खूप झालं तर वर्षभरात जर मिळत असेल ना, तर बाकीची यानंतरची जी येणारी जी भरती आहे, पदं आहे, तर ती थांबणार नाही ना. म्हणजे प्रत्येक वर्षी जे कमीत कमी एक 20-25 हजार जी पदं यायला पाहिजे तर ती येतील ना, कारण तेवढे लोक रिटायर होतात, तेवढे काही म्हणजे कामावर असताना त्यांचं निधन होतं, नवीन पदं निर्मिती तयार होतात, ठीक आहे, लोकसंख्या वाढते तर त्यांना कंट्रोल करण्यासाठी अधिकाधिक माणसं लागणार आहेत, तर ती माणसं जी येणार आहेत तर ते घासून चेक करून येणार आहेत याची शाश्वती सरकारने घेण्यासाठीच आता हे MPSC आयोग जे आहे तर ते समिती गेली होती आणि येस पॉझिटिव्ह आहे. यावरती देखील मी बारीक लक्ष ठेवून आहे. जर समजा MPSCकडे जर सरळ सेवाचं काही जरी झालं तर काही अपडेट आलं तर मी तुमच्यासमोर नक्कीच पोस्ट करेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर तुम्ही नोंदवू शकता. आतापुरतं एवढंच, पुन्हा भेटूया. राम राम.